राजदंडाला स्पर्श, नाना पटोले निलंबित. विधानसभेत शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून गदारोळ. काँग्रेसचे आमदार नाना पटोले यांना एका दिवसासाठी निलंबित करण्यात आलं. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी ही कारवाई केली. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे आणि भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांनी केलेल्या विधानाचा मुद्दा नाना पटोलेंनी विधानसभेत उपस्थित केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील शेतकऱ्यांची माफी मागावी अशी मागणी त्यांनी केली. यावेळी विधानसभेत प्रचंड गदारोळ झाला. त्यानंतर विधानसभा अध्यक्षांनी नाना पटोलेंवर निलंबनाची कारवाई केली. विधानसभेत पावसाळी अधिवेशन सुरू आहे. काँग्रेस नेते आणि विदर्भातील आमदार नाना पटोले यांचा आज सभागृहात आक्रमक वर्तन पाहायला मिळालं.
जणू काही अध्यक्षच दोषी आहे अशा पद्धतीनं अध्यक्षांवर धावून जाणं हे या सभागृहात आम्ही पहिल्यांदा पाहतोय. लोक वर गेले, गेले नाही तसं नाहीये, पण ही पद्धत कुठली आहे की अध्यक्षांच्या अंगावर धावून जायचं?
दिवसभरासाठी सस्पेंड करत आहे.
नाना पटोले हे विधानसभा अध्यक्षांच्या आसनासमोर धावून गेले. या सदनातले सन्माननीय सदस्य लोणीकर आणि राज्याचे कृषीमंत्री सातत्यानं शेतकऱ्यांचा अपमान करतायत. हा अपमान राज्यातला शेतकरी सहन करणार नाही. मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांची माफी मागावी. मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही. हे अजिबात चालणार नाही, कारवाई झाली पाहिजे असं नाना पटोले म्हणाले. त्यावर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी नाना पटोलेंच्या भाषेवर आक्षेप घेतला. तुमच्याकडून असंसदीय भाषेचा उपयोग होणं मला बरोबर वाटत नाही, हे योग्य नाही असं राहुल नार्वेकर म्हणाले.
समन्वय ठेवून एकत्रितरित्या हाताळतील असे प्रस्तावित करून करून याबाबतची परवानगी मागितलेली होती. माननीय उपमुख्यमंत्री यांच्याकडे कार्यभार असलेल्या नमूद विभागांचे कामकाज नेमून दिलेले मंत्री संबंधित विभागाच्या राज्यमंत्री यांच्याशी समन्वय समन्वय ठेवून हाताळण्याबाबत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अनुमती दिली आहे. त्यानुसार विभाग व मंत्री महोदयांची नावे पुढीलप्रमाणे आहेत.
नाना पटोले आपल्या जागेवरून उठून राहुल नार्वेकर यांच्या आसनाजवळ गेले. तिथे ते आक्रमकपणे बोलत होते. अखेर विधानसभा अध्यक्षांनी दिवसभरासाठी नाना पटोले यांना निलंबित केलं. जर भाजपचे आमदार आणि कृषीमंत्री मोदी शेतकऱ्यांचा बाप आहे असं बोलत असतील, मोदी यांचा बाप असू शकतो पण शेतकऱ्यांचा बाप असू शकत नाही. शेतकऱ्यांना अपमानित करण्यासाठी हे सत्तेत आहेत का? शेतकऱ्यांनी आत्महत्या कराव्यात म्हणून हे सत्तेत आहेत का? यापेक्षा असंवैधानिक काय असू शकतं असा सवाल नाना पटोले यांनी केला. सभागृहातून निलंबन झाल्यानंतर ते बाहेर माध्यमांशी बोलत होते.